नमस्कार मंडळी, आज आपण एरकण मासेमारी करणार आहोत. एरकण ही पारंपरिक मासेमारी आहे आणि या मासेमारीमध्ये दोन लोकांची गरज लागते. या मासेमारीमध्ये प्रामुख्याने कोळंबी पकडली जाते, त्याचबरोबर इतर लहान मोठे मासेसुद्धा तुम्हाला या जाळ्यामध्ये सापडतील. मासेमारीच्या बोटी जेव्हा बंद होतात त्यावेळी आम्ही एरकण या मासेमारीचा वापर करून कोळंबी पकडतो, जेणेकरून आपले जेवणाचे काम होईल. आता जाळं खेचलं आम्ही, 5 मिनटं जाळं खेचल्याच्या नंतर जाळं उचललं आहे आणि जाळं उचलल्यानंतर जाळीमध्ये जे मासे कचरा आला आहे ते आपल्या समोर आता दिसणार आहे. बघा मित्रांनो, 5 मिनटं एरकण खेचल्याच्या नंतर ही आपल्याला कोळंबी सापडली, बुशी कोळंबी. या कोळंबीचा आकार साईज मीडियमच असते, जास्त मोठी कोळंबी होत नाही. असेच आपण एरकण खेचून थोडी थोडी कोळंबी जमा करून जेवणापुरती पकडून घेऊ.